नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, काव्या आणि पार्थ लॉंग ड्राईव्हनंतर आता डिनर डेटसाठी आलेले असतात. तेव्हा पार्थने सर्व काही छान अरेंजमेंट केलेली असते. काव्या म्हणते हे हॉटेल, हे जेवण आणि बाकीचं सर्व ॲम्बियन्स वगैरे खरंच खूप मस्त आहे, मला तर खूपच आवडलं. त्याहीपेक्षा जास्त मला काय आवडलं माहिती आहे, खूप दिवसांनी आज तुमच्या चेहऱ्यावरती मी स्माईल पाहत आहे. इतका राग बरा नाही आहे आणि तुम्हाला शोभतही नाही आहे देशमुख, असं म्हणते आणि त्याच्याकडे पाहून हसते. तेव्हा पार्थला म्हणते की पार्थ, खूप वेळ झाला ना आपण घर सोडलेलं आहे, आपल्याला आता बराच उशीर झालेला आहे घरी जायला. तेव्हा पार्थ म्हणतो उशीर तर सगळ्याच गोष्टीला झालेला आहे, असं तो तिला टोमणा मारलेला असतो, परंतु काव्याला समजत नाही. आता तिच्या मोबाईलमध्ये 11 वाजून 11 मिनिट झालेले असतात. पूर्वी 11 वाजून 11 मिनिट झाल्यानंतर पार्थने तिला विश मागायला सांगितलेली असते, जो की कोणतीही विश युनिव्हर्स 11 वाजून 11 मिनिटांनी पूर्ण करतो. आता तोच इन्सिडेन्स इथे घडलेला असतो. काव्याला बरोबर आठवतं आणि काव्या म्हणते पार्थ सांगा तुमची विश, युनिव्हर्स नक्की पूर्ण करेल, सांगा ना पार्थ काय विश आहे. तेव्हा पार्थ तिच्याकडे दीर्घगंभीर चेहरा करतो आणि म्हणतो की मला डिवोर्स हवा आहे. हे ऐकल्यानंतर काव्या खूप दुःखी होते.